Zee मराठीवरील अनेक मालिका या प्रेक्षकांच्या आवडत्या आहेत. पण झी मराठीवरील एका कार्यक्रमाचे या वाहिनीसोबतचे नाते अतूट आहे असे म्हटले तरी चुकीचे ठरणार नाही. झी मराठीवर हा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षांपासून प्रेक्षकांना पाहायला मिळत असून या कार्यक्रमाची लोकप्रियता इतक्या वर्षात थोडी देखील कमी झाली नाही. दार उघड बाई म्हणत adesh bandhekar गेल्या अनेक वर्षांपासून home minister या कार्यक्रमाद्वारे प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. home minister आणि zee marathi हे आता एक समीकरणच बनलं आहे. गेली वीस वर्ष हा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळत आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुरुवातीपासूनच adesh bandhekar करत आहेत. पण काही वर्षांपूर्वी adesh bandhekar त्यांच्या कामात व्यग्र असल्याने काही भागांचे सूत्रसंचालन हे निलेश साबळे यांनी केले होते. पण adesh bandhekar यांची लोकप्रियता निलेश साबळे यांना मिळाली नाही आणि काहीच महिन्यांमध्ये adesh bandhekar यांनी या कार्यक्रमाचे पुन्हा सूत्रसंचालन करायला सुरुवात केली. home minister हा सगळ्याच गृहिणींचा सगळ्यात आवडता कार्यक्रम. प्रेक्षकांच्या घरी जाऊन गृहिणींसोबत हा खेळ खेळला जातो आणि या खेळात जिंकलेल्या गृहिणीला पैठणी दिली जाते. होम मिनिस्टरमधली ही पैठणी जिंकणे हे महाराष्ट्रातील अनेक स्त्रियांचं स्वप्न आहे. पण आता home minister हा कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तेरा सप्टेंबरला home minister या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. adesh bandhekar यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत याविषयी सांगितले आहे. इतक्या दिवसांचा हा प्रवास थांबण्याची वेळ झाली आहे असे त्यांनी या पोस्टमध्ये म्हणले असून तेरा सप्टेंबर दोन हजार चार ते तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वीस वर्ष प्रवास प्रवास प्रवास, चला घेऊया विश्रांती, असे त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलं आहे. home minister हा कार्यक्रम बंद होणार असल्याचे कळताच प्रेक्षक त्यांची नाराजी व्यक्त करत आहेत. home minister या कार्यक्रमाला तुम्ही किती मिस करणार हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.